नमस्कार मैत्रिणींनो, चविष्ट भोजन या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वप्रथम स्वागत करते. आज या ठिकाणी आपण बेसन पीठ वापरून सिमला मिरचीची एकदम मस्त झणझणीत अशी भाजी बनवणार आहेत. प्रत्येक वेळेस आपण शेंगदाण्याचं कूट तर टाकतो, पण ह्या वेळेस आपण जरा वेगळ्या पद्धतीनं सिमला मिरची करूया. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, मी इथं पाव किलो सिमला मिरच्या घेतलेल्या आहेत आणि या सिमला मिरचीचं देठ आपल्याला काढायचं आहे. सगळ्या शिमला मिरचींचं देठ आपण काढून घेऊया. सिमला मिरची खायला खूप छान असते. तसेच आपण शिमला मिरची पिझ्झामध्ये किंवा अजून वेगवेगळ्या जसे की फ्राईड राईस म्हणा किंवा चायनीज नूडल्स म्हणा, अशा सर्वांमध्ये आपण सिमला मिरची वापरतो. पण सिमला मिरचीची भाजी म्हटलं की कोणाला आवडत नाही, त्यामुळं म्हटलं आज जरा वेगळ्या पद्धतीने सिमला मिरचीची भाजी बनवावी. अशी सिमला मिरचीची भाजी तुम्ही जर ह्या पद्धतीने बनवली तर सर्वांना नक्की आवडेल. आता आपल्याला ह्या सर्व मिरच्यांची देठं काढून झालं की ह्या मिरच्या आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायच्या आहेत, कारण ह्याच्यामध्ये बिया खूप असतात. बियामुळं काय होतं तर पोटात पण दुखतं आणि पोटात दुखल्यामुळं आपली तब्येत पण बिघडते. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, ह्यातल्या बिया आहेत ते सर्व बिया आपल्याला काढण्यासाठी आपल्याला ह्या छोट्या छोट्या स्लाईटमध्ये पातळ अशा कट करून घ्यायच्या आहेत आणि नंतर सिमला मिरची आपल्याला धुवायची आहे आणि नंतर आपल्याला याचं पाणी सगळं नितळवायचं आहे. सगळ्या शिमला मिरची आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. सिमला मिरचीची भाजी म्हटलं की सगळ्यांची भूक पळून जाते, पण ज्यावेळेस आपण दह्यामध्ये बेसन टाकून सिमला मिरचीची भाजी करतो का नाही, त्यावेळेस सगळी आवडीनं भाजी खातील. त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीने ही भाजी करायला विसरू नका. सर्वजण आवडीने ही भाजी खातील. रोज रोज त्याच पद्धतीने बनवलं की आपल्याला खूप बोर होतं. आता माझं सिमला मिरची सगळी कट करून झाली आहे. आता एका ताटामध्ये ह्या मिरच्या मी टाकत आहे. त्याच्यातल्या बिया थोड्याशा झटकायच्या आहेत आणि ते दोनदा स्वच्छ पाण्याने ह्या धुवून घ्यायच्या आहेत.
आता 2 मिनटं पाण्यात ठेवायचे आहेत, म्हणजे जरा कडक होतील. आणि त्यानंतर बिया आपल्याला त्यातल्या काढायच्या आहेत आणि सिमला मिरची कट केलेली एका साईडला काढायची आहे. आता एका कुंड्यामध्ये मी पाणी नितळवण्यासाठी ह्या मिरच्या काढणार आहे. कुंड्यामध्ये मी काढलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता मी पाणी नितळवण्यासाठी ताट थोडंसं साईडला म्हणजे तिरकं करणार आहे, त्याच्यामुळे ह्याच्यातलं पाणी गळून जाईल. आता आपल्याला मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, जास्त झणझणीत पाहिजे असेल तर जास्त टाका, पण मी नंतर तिखट पण घालणार आहे. चवीसाठी मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता कांदा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. कांद्याचं वरचं टरकाला काढून टाकायचं आहे. आत्ता पावसाचं वातावरण असल्यामुळे काय होतंय, थोडेसे काळपट वरचा भाग हा काळपट होतोय. तुम्ही कसल्या पण प्रकारचा कांदा आणा, पण वातावरण पावसाचं असल्यामुळे थोडंसं मॉइश्चर पकडते, त्यामुळे वरचं 2 लेअर काढून टाकायचे आहेत आणि पातळ अशा स्लाइसमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहे कांदा. कांद्यामुळे खूप छान अशी चव या सिमला मिरचीला येते. तुम्ही इथे 2 कांदा पण वापरू शकता, तुमच्या आवडीवर राहते. मी एक मोठा कांदा वापरला आहे. आता कांदा मी साईडला एका प्लेटमध्ये ठेवते. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर आहे. आता कोथिंबीर पण आपण ह्या ताटात साईडला ठेवणार आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी घ्यायचं आहे. ह्या वाटीमध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. दहीतल्या गिठळ्या काढण्यासाठी आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे हे दही. त्यामध्ये मी तिखट टाकलेलं आहे, हळद टाकली आहे.
बेसन पीठ आपल्याला टाकायचं 1 चमचा आणि हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण दही घेतलं, बेसन पीठ घेतलं, काळं तिखट घेतलं, हळद घेतलं आणि हे व्यवस्थित असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यातल्या गाठी आहेत ते सगळ्या फुटतील. हे बघा, एकदम फ्लफी झालेलं आहे. आता नंतर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला नंतर फोडणीची तयारी करायची आहे. तेल गरम झाले का नाही ह्यासाठी थोडी आपण सुरुवातीला मोहरी टाकली आहे. त्यानंतर जिरे टाकायचे आहे. नंतर आपण त्यामध्ये कांदा टाकणार आहोत, मिरची, कांदा तेलात भाजेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं आपल्याला हलवत राहावं लागणार आहे, कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत. त्यानंतर आपण कांदा भाजत आला की त्यामध्ये हळद टाकणार आहोत. नंतर बारीक अशी कट केलेली कोथिंबीर आपल्याला तेलात टाकायची आहे आणि हे सगळं परतून घ्यायचं आहे. या तेलामध्ये जिरी, मोहरी, हळद, कांदा, कोथिंबीर, मिरची, हळद टाकली होती. आता मिरचीची पेस्ट केली होती मी, लसूण सोलून खलबत्त्यामध्ये कुटली होती ती ह्यामध्ये टाकली आहे. लसूण जास्त घ्यायचा, त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो आणि भाजी खमंग होते. आणि हे सगळं आपल्याला तेलामध्ये भाजेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. नंतर मी ह्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे, ती पण तेलामध्ये व्यवस्थित अशी परतायची आहे, त्याच्यामुळे एक कलर छान येतो. नंतर ह्या वाटीमध्ये दह्यामध्ये मी तिखट, बेसन पीठ टाकलं होतं, ते हलवून घेतलं आहे घट्टसर आणि ते आता कढईमध्ये फोडणीसाठी टाकलं आहे आणि ते शिजेपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. जोपर्यंत ह्याला तेल सुटत नाही तोपर्यंत हे आपल्याला हलवत राहावं लागणार आहे. हे आपल्याला तेल सुटेपर्यंत हलवत राहायचं आहे.
खूप छान खमंग असा याचा वास दरवळत आहे आणि हे व्यवस्थित शिजण्यासाठी आपल्याला झाकण 5 मिनिटं ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की साईडला किती छान असं तेल सुटलेलं आहे. याचा अर्थ आपलं सगळं व्यवस्थित असं शिजलं आहे. नंतर मी वरून मीठ टाकलं आहे आणि अजून 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. आता एकदम मस्त असं हे फोडणीची एकदम खमंग असं वास सुटलेला आहे आणि व्यवस्थित असं आपलं शिजून तयार झालं आहे. आणि थोडंसं काय होतं आहे, शिजल्यानंतर हे थोडंसं खाली चिकटतं ना, त्यासाठी आपल्याला कढईला कडाचा भाग जो चिकटला आहे तो उलथन्याने सर्व एकत्र करायचा आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे बेसन पीठ जरा चिकट असते ना, पण ते चांगलं शिजलं तरच भाज्या खमंग होते त्या आणि एकदम छान असं शिजलेलं आहे हे. त्यानंतर कट केलेल्या आपण ज्या शिमला मिरच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून पाणी निथळून ठेवलं होतं त्या सिमला मिरच्या आपल्याला या कढईमध्ये टाकायच्या आहेत आणि हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व सिमला मिरचीला मसाला लागेल असं उलथन्याने आपल्याला परतत राहायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले या सिमला मिरचीला लागेल. या पद्धतीने सिमला मिरची जर तुम्ही बनवली ना तर चवीला खूप छान होते आणि खूप चविष्ट होते. रोजच आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून किंवा भरलेली सिमला मिरची पण करून आपण कंटाळा आला असेल तर एक वेळेस ह्या कट केलेल्या सिमला मिरच्या करा आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ आणि दह्याचा वापर करून बघा, खूप छान चवीला होतात. बघा किती छान असा कलर आलेला आहे ह्याला. आता व्यवस्थित असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. ह्या बघितलं की तोंडाला पाणी येते. एकदा दोनदा आपल्याला व्यवस्थित असं कडेला चिकटल्यासारखं वाटलं तर उलथन्याने काय करायचं, आपल्याला हलक्याशा हाताने हलवायचं आहे. बेसन पीठचा वापर केल्यामुळे कढईला थोडंसं ते चिकटतं सुरुवातीला, पण एकदा व्यवस्थित शिजलं ना ते चिटकत नाही. सिमला मिरचीचा वापर खूप वेगवेगळ्या पद्धतीने नूडल्समध्ये, पिझ्झामध्ये, चायनीज नूडल्समध्ये, मंचुरियनमध्ये केला जातो. त्यामधल्या सिमला मिरची आपण खातो, पण भाजी करायचं म्हटलं की आपली भूकच संपून जाते. पण तुम्ही ह्या पद्धतीने जर सिमला मिरची केली ना तर तुमची भूक जास्त वाढेल. आता मी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे एक 15 मिनिटासाठी आणि 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की कडेला तेल सुटलं आहे आणि भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने भाजी नक्की ट्राय करा, खूप छान आणि खमंग भाजी होईल. ज्यांना कोणालाही भाजी आवडत नाही ती पण सर्वजण अगदी आवडीने ही भाजी खातील.
खूप छान अशी सिमला मिरचीची भाजी झालेली आहे आणि सगळीकडे मस्त असा वास दरवळत आहे. आता मी एक 5 मिनटं झाकण ठेवते आणि नंतर ज्यावेळेस जेवायचं आहे त्यावेळेस मी झाकण उघडून दाखवते. आता खूप छान अशी भाजी आपली बनवून तयार आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. आमच्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली सिमला मिरचीची भाजी रेडी आहे. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक, शेअर आणि कमेंट पण जरूर करा. धन्यवाद.